सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सिन्नर. आवक चार हजार सातशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे नायगाव. आवक एक हजार नऊशे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे कळवण. आवक वीस हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे पन्नास पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड. आवक पंधरा हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहाशे सत्त्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे दोन रुपये, सर्वसाधारण दर दो एक हजार सातशे सत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड. आवक दोन हजार तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर चारशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे दहा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.